गेल्या काही दिवसांपासून धुळे शहराजवळ असलेल्या महिंदळे शिवारासह नकाने तलाव परिसरामध्ये बिबट्याचा वावर सातत्यानं आढळून येतोय. या ठिकाणी तीन ते चार वेळा नागरिकांना बिबट्याचं दर्शन झालं असून या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून केली जात होती. मात्र याकडे वन विभागाकडून तात्पुरत्या उपाययोजना करत दुर्लक्ष करण्यात आलं. यामुळे आता ठाकरे गट शिवसेना आक्रमक झाली आहे. लवकरात लवकर या बिबट्याला जेरबंद करा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करू असा इशारा धुळे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं वन विभागाला आज देण्यात आलाय.
गेल्या सोमवारपासून साक्री रोड महिंदळे या ठिकाणी एका बंद पडलेल्या पाईप फॅक्टरीमध्ये त्या परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन त्या ठिकाणी कुंवर नामक वॉचमनला त्या ठिकाणी झालं. त्या वॉचमनने फोटो काढून वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी फोटो पाठवले आणि त्या परिसरामध्ये दहशतीचं वातावरण तयार झालं. दोन दिवस वन विभागाच्या वतीने थातूर मातूर कारवाई करून त्या ठिकाणी दोन दिवसानंतर शोधमोहीम ही बंद केली. वन विभागाच्या ह्या थातूर मातूर कारवाईमुळे तो जो बिबट्या आहे तो बिबट्या बाजूला नकाने तलाव परिसरामध्ये जो जिमखाना आहे, एस आर पीची वसाहत आहे, त्या ठिकाणी मतिमंद हायस्कूल आहे आणि त्या बालाजीनगरच्या वसाहतीच्या बाजूला त्या ठिकाणी गेल्या त्या तीन दिवसापासून हा बिबट्या नागरिकांना त्या ठिकाणी दर्शन देत आहे. परवा एका राकेश भोसले ह्या त्या प्रियदर्शनी जिमखान्याचा जो त्या ठिकाणचा नोकरदार शिपाई आहे त्याला त्याच्या गाडीमध्ये त्यांनी व्हिडिओ केला, तो वन विभागाला पाठवला, तरीही वन विभागाने दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेला येऊन त्या ठिकाणी कारवाई म्हणजे पाहणी केली. हा दुर्लक्षपणा. दुसऱ्या दिवशी परत म्हणजे काल रात्री अडीच वाजेला एक आमचा मिरचंदानी म्हणून आहे त्याला देखील अडीच वाजला त्या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालं. जर पहिल्या दिवशी त्या ठिकाणी बिबट्या दिसला होता तर वन विभागाने त्या ठिकाणी पिंजरा लावणं अत्यंत गरजेचं होतं. आजूबाजूला नागरिकांची वसाहत आहे, रोज बिबट्या त्या ठिकाणी नागरिकांना दिसतोय आणि या ठिकाणी वन उप वन संरक्षक आहे, हे परवानगी घ्यावी लागेल, हे करावी लागेल. तोपर्यंत आजपर्यंत भगवंताच्या आशीर्वादाने आजपर्यंत दुर्दैवी घटना त्या बिबट्याकडून झाली नाही, हे तुमचं आमचं भाग्य समजा. जर आतापर्यंत जर ही कार जर बिबट्याकडून कोणाला हल्ला झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही वन विभागाची असेल, तिथल्या कर्मचाऱ्यांची असेल, तिथल्या अधिकाऱ्यांची असेल. आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने त्यांना इशारा दिला आहे की तात्काळ आजच्या आज त्या ठिकाणी पिंजरा लावा, काय त्या उपाययोजना करा, तो परिसर ताब्यात घ्या आणि त्या बिबट्या त्या ठिकाणी जेरबंद केला.
महिंदळे शिवार नकाने तलाव परिसर या ठिकाणी नागरिकांची मोठ्या प्रमाणावर रेलचेल असते. मॉर्निंग वॉकसाठी तसेच जिमखाना, मानवी वस्ती, बापू आश्रम यांचं विविध मानवी रहदारीची ठिकाणं या ठिकाणी असल्यामुळे जीव मुठीत घेऊन नागरिक या ठिकाणाहून ये जा करतायत.
काही दिवसांपूर्वीच वन विभागाकडून या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले, मात्र बिबट्याचं तब्बल तीन वेळा दर्शन होऊनही कोणतीही उपाययोजना केली गेली नाहीये. यामुळे वन विभागानं या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावावा आणि या बिबट्याला जेरबंद करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली असून तात्काळ त्याची दखल टेक तात्काळ या मागणीची दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. यामुळे आता वन विभाग याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन पिंजरा बसवणार का आणि बिबट्याला जेरबंद करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.